तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरातील दैनिक सुफाचे संपादक सय्यद सज्जाद हुसेन आणि त्यांच्या परिवारावर काही समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. संपादक सय्यद सज्जाद हुसेन हे नेहमीच निर्भीडपणे पत्रकारिता करत असताना काही समाजविघातक घटकांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करून मारहाण केली. या घटनेमुळे त्यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या प्राणांना देखील धोका निर्माण झालाय. ही बाब अत्यंत गंभीर असून जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार संघाने दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर निवेदन देतेवेळी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, तालुकाध्यक्ष दीपक रोंदळे, प्राध्यापक शोएबुद्दीन शेख, डॉक्टर अतिकुर रहमान, उमेश जामोदे, दीपचंद चौधरी, गजानन सुरजुसे यांच्यासह असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
दैनिक सुपाचे संपादक सज्जाद हुसेन यांच्यावर अकोला येथील काही गुंडप्रवृत्तीच्या लोकांनी बातमीच्या संदर्भात हल्ला केलेला आहे. या प्रकरणी हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास भाऊ वानखडे, बाळापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक भाऊ रौंदळे व बाळापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आज बाळापूर येथील तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि संबंधितावर कठोर कारवाई व्हावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे.